पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभारल्यानंतर राज्यभर मराठा सभा राज्यभरात यांच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला नाही तर ऑक्टोबरला विराट सभा देखील झाली होती शनिवारी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये संवाद साधला यावेळी येणाऱ्या लोकसभेत मराठा समाज एकही अपक्ष उमेदवार देणार नसल्याची मोठी घोषणा त्यांनी केली तर आचारसंहिता संपल्यावर बीड जिल्ह्यातील नारायणगडावर नऊशे मराठा समाजाची सभा होईल असे जाहीर देखील केले काल जरांगी पाटलांनी अंतरवाली सराटीत महत्वाची बैठक बोलवली होती लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती मात्र माझ्या समाजाला राजकारणात आणून त्यांचं नुकसान करायचं नाहीये त्यामुळे आम्ही लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलंय आम्ही निवडणूक लढवली तर आमचा आरक्षणाचा मुद्दा बाजूला जाऊ शकतो त्यामुळे आम्ही निवडणुकीपासून लांबच राहणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय मात्र तुम्हाला ज्याला पाडायचंय त्याला पाडा जो आपल्या समाजाची बाजू घेईल आरक्षणाचा मुद्दा मांडेल त्यालाच निवडून आणा असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी केलंय सोबतच तब्बल नऊशे एकरावर सभा घेणार असल्याची घोषणा देखील केली नेमकी ही सभा कशी असणार आहे ते आपण या व्हिडिओ मधून पाहणार आहोत अंतरवाली सराटीत चौदा ऑक्टोबर दोन हजार ला मराठा समाजाची विराट सभा पार पडली होती या सभेसाठी येणाऱ्या मराठा बांधवांना काही अडचणींना सामोरे जावं लागलं होतं त्या सभेच्या पार्श्वभूमीवर या सभेसाठी आता जय्यत तयारी होणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं सभेच्या ठिकाणी शंभर मीटर वर असणार आहे शंभर मीटर वर पाण्याची टाकी राहील शंभर मीटर वर जेवायचा स्टॉल देखील राहील तर आरोग्य सेवेसाठी प्रत्येक शंभर मीटर वर दवाखाना असणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं सभेच्या ठिकाणी मराठा बांधवांना आरोग्य सेवा मिळावी म्हणून पाचशे खाटांचं तात्पुरतं आयसीयू रुग्णालय सभेच्या ठिकाणी राहणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलं चौदा तारखेचा पुन्हा अनुभव येणार असून त्या ठिकाणी सहा कोटी मराठी येणार आहेत त्यांची व्यवस्था केली जाणार आहे हजारो हेक्टर जमीन पार्किंग साठी असणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं लोकसभेची आचारसंहिता संपली की मराठे सभेच्या तयारीला लागली तर आंतरवाली सराटीच्या सभेसाठी दोन कोटी मराठे आले होते तर या सभेसाठी सहा कोटी मराठे येणार असल्याचं ते म्हणाले या सभेच्या तयारीला मराठे आजपासूनच लागलेत असं देखील ते म्हणाले मागणी मान्य झाली तरी सभा होणार आणि नाही मान्य झाली तरीही सभा होणार असल्याचा निर्धार मनोज जरांगे यांनी बोलून दाखवलाय लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा जरांगे यांनी केली असली तरी ते विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरू शकतात आणि त्याची तयारी देखील त्यांनी सुरू केली असल्याचं दिसून येतंय या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा एनआरटी न्यूज मराठीला